नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझं शिवार या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारी ही पांढऱ्या रंगाची खिल्लार वासरं विक्री आहेत. मालकाचे नाव संतोष पवार, राहणार लेहा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. वासराची किंमत 90,000 रुपये. सहा सहा दात हे वासरं आहेत. मालकाचा मोबाईल नंबर 9175181893. दिलेल्या या नंबरवर प्रत्यक्ष संपर्क साधून ज्यांना कुणाला हे बैल घ्यायचे असतील त्यांनी खरेदी करावेत. बैल खूप सुंदर, देखणे आणि खवाळ पण आहेत. शेतीतील सर्व कामाला ते अगदी चांगल्या पद्धतीने चालतात. गरीब, शांत, मारके नाहीत. ज्यांना कुणाला हे बैल घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष दिलेल्या नंबरवर त्यांच्याशी संपर्क साधावा. ते तुम्हाला पूर्ण पत्ता, त्यांच्या गावचं लोकेशन हे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून देऊ शकतात. बैल खरंच खूप सुंदर आणि देखणे आहेत, चांगले आहेत, गुणवान आहेत. ज्यांना कुणाला हे बैल खरेदी करायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष जाऊन खात्रीशीर खरेदी करावेत. आम्ही कुठलीही जबाबदारी घेणार नाहीत. मदतीचा हात म्हणून शेतकरी बंधूंना आम्ही नेहमी मदत करत असतो. त्यासाठीच आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुमच्याकडेही कुणाकडे बैल विक्रीसाठी असतील तर तुम्ही पण आमच्या या चॅनलवर तुमच्या बैलाचे, म्हशीचे, जलशा गाईचे व्हिडिओ आमच्याकडे पाठवू शकता. आम्ही तो आमच्या चॅनलवर अपलोड करू आणि थेट शेतकरी बंधूपर्यंत तो पोहोचू. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील विक्रीसाठी आमच्या चॅनलवर बैल येत असते. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक करा. मी पण एक शेतकरीच आहे. मला बैलाचा खूप छंद आहे, म्हणूनच ही सेवा मी शेतकरी बंधूसाठी करत आहे. आवडले असतील बैल तर खरेदी करा. दिलेल्या नंबरवर लगेच कॉल करा आणि प्रत्यक्ष जाऊन बैल पहा. बैल खरंच एकदम शांत आणि गरीब आहेत, तसे ते गुणवान पण आहेत. नमस्कार मित्रांनो, भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्याकडंसुद्धा विक्रीसाठी असतील तर हा नंबर मी देत आहे, 9325760684. माझी शेती माझे शिवार या आमच्या यूट्यूब चॅनलचा हा व्हॉट्सअप नंबर आहे. तरी तुम्ही तुमचे बैल, गाय, म्हैस आमच्याकडे पाठवून द्या. आम्ही विनामूल्य ही सेवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत आहोत. धन्यवाद, धन्यवाद.